सातारा जिल्ह्यात फलटण इथे महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांना निलंबित करण्यात आलंय. बदने आणि दुसरा आरोपी प्रशांत बनकर याच्या शोधासाठी पथकं रवाना झाली आहेत, असं पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सांगितलं आहे.
याच्यामध्ये महिले महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्यावर नातेवाईकांच्याच मागणीनुसार त्यांचं मेडिकल, त्यांचं पी एम हे आम्ही सातारा शहर येथे केलं आहे. फलटण ग्रामीण हद्दीत त्यांनी नकार दिल्याने त्यांचं सातारा शहर येथे पी एम करण्यात आलेलं आहे. पी एममध्ये डॉक्टरांनी ॲस्फिक्सिया म्हणजे गळफास घेऊन आत्महत्या म्हणजे मृत्यू असं ॲपरंटली कारण दिलेलं आहे. पूर्ण तपास हा होईल. या फिर्या जो पी एस आहे त्याला आम्ही सस्पेंड केलेला आहे. या दोन्ही आरोपींना अटक करण्याकरता आम्ही पथकं रवाना केलेली आहेत.
पोलीस उपनिरीक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याचा आणि दुसऱ्या एका व्यक्तीनं मानसिक छळ केल्याचा आरोप करत फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यानं लैंगिक अत्याचार केल्यामुळे आत्महत्या करत असल्याचं या मृत डॉक्टरनं आपल्या हातावर लिहिलं होतं. त्या आधारावर बदने आणि प्रशांत बनकर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी गुन्ह्यातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. नातेवाईकांच्या विनंतीनुसार सातारा इथे पीडित महिलेचं शवविच्छेदन करण्यात आलं. जाहिरात.